Hi guys, good morning. तर आज आहे आपला notice period day one. So आज आपण काय करणार आहे, पूर्ण बारा तास स्टडी कसा करणार आहे मॅनेज, प्लस आपला वर्क. सो हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये पण दिसून जाईल. आणि लवकरात लवकर आपण नवीन कंपनी स्विच करणार आहे, ज्याचं आपण पॅकेज मोर दॅन पंधरा लाखाचं घेणार आहे. तर तुम्ही पण ह्या गोष्टीमध्ये सामील होणार असेल तर नक्की हा व्हिडिओ बघण्याआधी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो नेक्स्ट सगळ्या व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फीडमध्ये येऊन जातील. सो नक्कीच भेटूयात पुढं काय होतं हे तुम्हाला सगळं या ब्लॉगमध्ये समजेल. So let's start for the journey. आता वाजलेले आहेत साडेसात आणि मी चाललेलो आहे जिमला. सो एक तासात जिम करून येतो साडेआठपर्यंत आणि साडेआठला आल्यानंतर आपण देवपूजा प्लस आपल्या जर्नीला स्टार्ट करणार आहे, जे की आपला स्टडी अँड आपलं वर्क. वर्कचा टायमिंग आहे तीन वाजता. सो तीन वाजता जॉब आहे, तोपर्यंत माझा पूर्ण अकरा ते तीन वाजेपर्यंत जेवढा स्टडी होईल तो पूर्णपणे ह्या मी व्लॉगमध्ये कवर करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही पण नक्कीच अशी काहीतरी आयडियाज करा, जॉब करत करत तुम्हाला दुसऱ्या पण गोष्टी करू शकता, जसं की मी आता ब्लॉगिंग करतोय. सो अशा प्रकारे खूप काही आयडिया आहेत.
सो बघता बघता मी जिममध्ये आलो. आत्ता वाजलेले आहेत पावणे आठ. सो मी आता जिममध्ये आलो आणि आज होता आपला बॅक डे. सो मी सगळं काही व्हिडिओमध्ये घेत नाही. सो आपण एंट्री चालू करतो आहे बॅक डेची. सो मी आज मारत आहे बॅक, ज्याच्यामध्ये माझा मंडे होता, बट बॅक मारतो आहे because of some of the reason. तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही पण बॅक डे घेतला नाही आणि आज कोणता तुमचा वर्कआउट डे होता तर.
हाय गाईज, तर आत्ता वाजलेले आहेत साडेदहा. तर जस्ट मी लॅपटॉप घेऊन बसलेलो आहे स्टडीला. सो आता आपण नोटीस पिरियडचा फर्स्ट डे आहे आपल्यासाठी. सो आपला लॉग इन असते तीन वाजता, because of अजून माझे थोडे दिवस राहिले त्या प्रोजेक्टचे. सो आत्ता आपण करत आहे कोणतं, आपण करत आहे डेटाब्रिक्सची प्रिपरेशन, ज्याच्यामध्ये आपण जेवढे पण बेसिक्स कवर करता येईल, इंटरव्ह्यूसाठीचे कोणकोणते क्वेश्चन्स आहेत त्याची आज लिस्ट काढणार आहे. प्लस आपण कोणकोणत्या बेसिक क्वेश्चन्सपासून स्टार्ट करणार आहे, because previous माझा ॲक्सेंचरचा इंटरव्ह्यू झाला, त्याच्यामध्ये मला त्यांनी पूर्ण बेसिक्स क्वेश्चन विचारले होते. सो ह्यावेळेस आपण बेसिक क्वेश्चन अजिबात सोडायचे नाही आहेत आणि सगळे कवर करायचे आहेत. So let's go, let's start the preparation. Okay, will meet in the afternoon. Okay, bye.
So in between आपल्याला एका कंपनीचा ईमेल आला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी रिझ्युमे मागितला आहे. सो म्हटलं चला आपला ओल्ड रिझ्युमे प्रिपरेशन करावं. सो मी हा no no resume means N O V R U R E S U M ह्या रिझ्युमेवरून तयार केलं.
It's three o'clock and now just uh, closing the laptop, okay, and working started.
सो बघता बघता तीन वाजले, आपला resume बी कंप्लीट झाला.
So
so complete तीन वाजता माझं वर्क स्टार्ट केलं.
oh my god,
actually खूप गरमी लागत होती, आज ऊन खूप होतं. म्हटलं चला थोडंसं फ्रेश व्हावं.
so just
सो थोडंसं फ्रेश झालो आणि चार वाजले बघता बघता. सो मम्मीने चहा केला होता, मस्तपैकी चहा घेतला आणि पुढे आपल्या प्रिपरेशनला चालू केलं.
ओमने सांगितलं का अभ्यास करतोय का नाही
जसं की मी पूर्ण वर्ल्ड डेटाब्रिक्स कंप्लीट करायचं.
रात्री?
तर मस्तपैकी दोन तास स्टडी केला. त्याच्यानंतर माझे कॉल नव्हते, because सहा वाजता डिरेक्टली कॉल होता. तर त्याच्यामध्ये मी पूर्ण पाईस पार्क बाय एक्झाम्पल ह्या वेबसाईटवरून मी थोडंसं स्टडी केला. टू हवर्स माझे कॉल नव्हते, त्यामुळं मला एवढा भरपूर टायमिंग भेटला. त्याच्यामध्ये मी भरपूर प्रिपरेशन केलं.
तर साडेसहानंतर माझे स्टुडंट्स आले, ज्यांचा मी क्लास घेतो अल्जिब्रा, जॉमेट्री, सायन्स अँड मॅथ्सचे. सो हे कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी नोकरी डॉट कॉमवरून आपला रिझ्युमे अपडेट केला, ज्याच्यामध्ये मी लिहिलं की currently available for within one month, because हे केल्याशिवाय मला जॉब लवकर लागणार नाही. सो असं मी पंधरा लाखाच्या पॅकेजच्या कंपनीसाठी दोन तीन गोष्टींना अप्लाय केलं, एक्सपेक्टेड सॅलरी. सो हे मी नोकरी डॉट वम कॉमवरून केलं. सो तुम्हाला पण असं काही करायचं असेल तर नक्कीच तुम्ही, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावर तुम्ही ॲपवर जाऊन तुम्ही तुमचं नोकरी डॉट कॉम अपडेट करा, प्रोफाईल क्रिएट करा आणि लवकरात लवकर लुकिंग फॉर मोर जॉब्स असेल, जेणेकरून तुम्हाला खूप साऱ्या कंपनीज येतील आणि त्या तुम्हाला अप्लाय करायला लावतील. सो अशा प्रकारे मी हा माझा रिझ्युमे अपडेट केला, प्लस मी नोकरी डॉट कॉम माझी प्रोफाईल अपलोड केला.
सो आत्ता वाजलेले आहेत दहा आणि दहा वाजले आणि कंटाळा खूप आला आहे, डोळे दुखत आहेत खूप, बट नो मेहनत, जस्ट do it. आता दहा वाजायलेत बघा, तुम्हाला दाखवतो.
जरी दहा वाजले तरी आपल्याला मेहनत करणं गरजेचं आहे. सो अजून दोन तास स्टडी केला म्हणजे पूर्णपणे नऊ दहा तास आपला स्टडी होणार आहे.
It is ten o'clock
सो मस्तपैकी म्हटलं चला, just push harder than yesterday if you want different tomorrow.
and done for the day. Push harder and study.
So अशा प्रकारे मी मस्तपैकी राहिलेले टू हवर्स स्टडी केला आणि बघता बघता बारा कधी वाजायला समजलंच नाही. तर नक्कीच भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो तब तक लाईक, शेअर, सबस्क्राईब कीजिए.